Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला बेसनापासून छान असे मोदक बनवून दाखवणार आहे, जे की एकदम मऊ लुसलुशीत असे बेसनाचे मोदक तयार होतील, ज्यामध्ये की आपण खोबरं देखील घालणार आहे. तर बाप्पाच्या प्रत्येक प्रसादामध्ये खोबरं किंवा नारळ का वापरलं जातं हे तुम्हाला माहिती आहे का? तर मला कमेंट करून सांगा. तर इथे बघा, मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी बेसन घालून घेतलेलं आहे. तूप चांगल्या पद्धतीने गरम झाल्यानंतर हे बेसन मी इथे घालून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे डाळीचं पीठ यामध्ये 5 ते 7 मिनटं चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर जेव्हा आपण डाळीचं पीठ टाकतो तेव्हा ते लगेच तूप शोषून घेतं आणि घट्ट होतं. तर त्यामुळे तूप आपल्याला अंदाजाने बघा, अर्धी वाटी मी आधीच टाकलेलं आहे, पण नंतर टाकायचं की नाही ते आपण बघून भाजता भाजता जर टाकायचं असेल तर ते ठरवायचं आहे, पण टाकायची गरज लागणार नाही. तर अशा पद्धतीने बघा, आपल्याला इथे हे व्यवस्थित बेसन भाजून घ्यायचं आहे. आणि डाळीचं पीठच असं आहे की भाजत आल्यानंतर ते तूप त्यामधनं बाहेर सोडतं. तर अशा पद्धतीने त्यामुळे तूप एकदम आपल्याला घालायचं नाही आहे. जेवढं इथे सांगितलं आहे तेवढंच तुम्ही एका वाटीच्या बेसनासाठी घाला. आणि इथे बघा, मी सुकं एक वाटी खोबरं किसून यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे ओला नारळ देखील खाऊन घालू शकता, तो देखील याच्यामध्ये खूप छान लागतो. पण मी इथे सुका नारळ टाकलेला आहे आणि सुका नारळ टाकल्यानंतर देखील मी हे पीठ व्यवस्थित भाजून घेणार आहे. आणि बघा आता कसं मोकळं मोकळं झालेलं आहे. तर यानंतर इथे मी अर्धी ते पाऊण वाटी एवढी पिठी साखर टाकलेली आहे. तर यापेक्षा जास्त टाकू नका, हे बरोबर योग्य गोड आहे. पण तुमच्याकडे जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही एखाद दोन चमचा पिठी साखर इथे वाढवू शकतात. तर अशा पद्धतीने पिठी साखर देखील मी यामध्ये व्यवस्थित परतवून घेतलेली आहे, मिक्स करून घेतलेली आहे व्यवस्थित. तर एकजीव होईपर्यंत आपल्याला हे चांगलं परतवून घ्यायचं आहे. आणि यानंतर बघा, आपण याच्या पुढची जी प्रोसेस आहे ती करणार आहोत. तर व्यवस्थित ही पिठी साखर यामध्ये मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये एक वाटी रूम टेम्परेचरवरचं दूध ॲड करून घेणार आहोत. तर याला चांगल्या पद्धतीने परतल्यानंतर बघा, इथे आपण एक वाटी दूध ॲड करून घेणार आहोत. दूध ॲड केल्यानंतर हे मिश्रण लगेच घट्ट व्हायला लागतं, आळून यायला लागतं. तर अशा पद्धतीने आपल्याला हे उलथणं यामध्ये चांगलं गोलाकार फिरून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं पीठ आणि दूध एकजीव होईल आणि व्यवस्थित असा छान गोळा तयार होईल. तर याला तुम्ही बेसनाचा हलवा देखील म्हणू शकतात. आणि जर तुम्हाला मोदक करायचे नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही हा हलवा देखील आपल्या लाडक्या बाप्पाला नैवेद्य म्हणून दाखवू शकतात. तर घाईच्या वेळेत किंवा तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल आणि बाप्पाची आरती करायची राहिली आणि तुम्हाला मोदक करायचे असतील तर झटपट हे मोदक तयार होतात. कमी वेळात आणि एकदम खायला छान असे हे मोदक तयार होतात. इथे मी पिठी साखरेमध्येच वेलदोडे घातले होते, तर तुम्ही इथे वरतून वेलची पूड किंवा जायफळ घालू शकता. तर अशा पद्धतीने बघा, असा छान घट्ट गोळा इथे तयार झालेला आहे.
तर बघा इथे मी तुम्हाला जवळ कॅमेऱ्याचे घेऊन दाखवते. बघा किती मस्त छान वाफाळलेला आहे. आणि इथे या स्टेजला आपण आता इथे गॅस बंद करून टाकणार आहोत आणि याला गार करण्यासाठी एका प्लेटमध्ये मी हे काढून घेतलेलं आहे. तर इथे बघा हा व्यवस्थित असा छान गार झालेला आहे. तर इथे बघा मी मोदकाचा जो साचा घेतलेला आहे त्यावर थोडंसं तूप लावून घेणार आहे, म्हणजे जे मिश्रण आहे ते आपल्या साच्याला चिटकणार नाही आणि मोदक छान असे व्यवस्थित आपले तयार करून मिळतील आपल्याला. तर एकदा तूप लावल्यावर शेवटच्या मोदकापर्यंत तुम्हाला तूप लावण्याची गरज नाही आहे. तर इथे मी मोदकामध्ये टाकण्यासाठी बघा बदामाचे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही इथे पिस्ता, काजू, मनुके तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट इथे लावून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने बघा मी मोल्ड बंद करून घेतलेला आहे एक बदामाचा पीस ठेवून. आणि याच्यामध्ये आपल्याला सारण चांगलं व्यवस्थित दाबून दाबून भरायचं आहे, म्हणजे ज्या मोदकाच्या साच्याला ज्या कळ्या आहेत त्या व्यवस्थित आपल्या मिश्रणावरती छान उमटून येतात. जर तुम्ही थोडंच मिश्रण भरलं आणि हलक्या हाताने भरलं तर मोदक छान दिसणार नाही आणि त्यावरती त्या कळ्या देखील आकर्षक दिसणार नाही. त्यामुळे इथे आपल्याला जे आपलं तयार झालेलं मिश्रण आहे ते चांगलं दाबून दाबून भरायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला हा मोदक तयार मिळतो. इथे बघा मी तुम्हाला साचा उघडून दाखवते. तर मस्त असा हा छान मऊ लुसलुशीत मोदक तयार होतो. तुम्ही हे पीठ तयार करत असताना यामध्ये थोडी मिल्क पावडर किंवा खवा देखील घालू शकतात. तर अशा पद्धतीने हे छान माव्याच्या टेस्टचे देखील तुम्हाला मोदक तयार करता येऊ शकतात बेसनासोबत. तर इथे बघा मी दुसरा साचा बदामाचे काप टाकून बंद करून घेतलेला आहे इथे आणि यामध्ये देखील हा दुसरा मोदक तुम्हाला मी करून दाखवत आहे. तर अशा पद्धतीने बघा मिश्रण गार झाल्यावर पटपट पटपट हे मोदक होतात. त्यामुळे इथे 10 ते 15 मिनिटात जवळजवळ ही रेसिपी तुमची होऊन जाईल. इतकी सोपी आणि झटपट होणारी आहे. तुमचे घरचे कोणीही अशा पद्धतीचे मोदक करू शकतील, इतके सोपे हे मोदक आहेत. तर इथे बघा मी दुसरा साचा तुम्हाला दुसरा मोदक जो केलेला आहे तो उघडून दाखवत आहे. तर अशा पद्धतीने बघा आपला हा दुसरा मोदक देखील छान तयार झालेला आहे. बा मी तुम्हाला कॅमेऱ्याच्या जवळ घेऊन दाखवते, बघा किती मस्त दिसत आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व हे या सारणाचे मोदक तयार करून घेतलेले आहेत. काही मोदकांना मी गुलाबाच्या पाकळ्या देखील लावून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला कशी वाटली माझी ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही देखील हे मोदक ट्राय करून बघा. झटपट होणारे मोदक आहेत आणि टेस्टी देखील आहेत. तर तुम्हाला पण अशा पद्धतीने मोदक करायचे असतील तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि इथे बघा मी तुम्हाला एक मोदक तोडून दाखवते. बघा आतमधून किती छान मऊ लुसलुशीत असा झालेला आहे. तर एकदम मस्त सोप्या पद्धतीने हे मोदक मी तुम्हाला करून दाखवलेले आहेत. तर नक्की.